अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज चंपाषष्ठी आहे. चंपाषष्ठीचा दिवस हा मार्तंड मल्हारांची सेवा करण्यासाठी, मार्तंड मल्हारांना प्रसन्न करण्यासाठी, मार्तंड भैरवांचं स्वरूप असणारे भगवान शिवशंकर यांना आपल्या घरामध्ये प्राप्त करून घेण्यासाठी हा <clears throat> चंपाषष्ठीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी जेजुरी गडावरती मोठा उत्साह साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिवशंकर यांच्या पूजेला विशेष मान दिला जातो. मार्तंड भैरवांचे स्वरूप असणारे भगवान शिवशंकर यांच्या मूर्तीवरती आज जर तुम्ही भंडारा अर्पण केला, बेलपत्र अर्पण केलं, त्यांना अभिषेक घातला तर असं म्हटलं जातं की आयुष्यभर आपल्या जीवनामध्ये त्याचा उद्धार राहतो. आपल्या आयुष्यामध्ये अखंड मार्तंड भैरव आणि भगवान शिवांचा आशीर्वाद राहतो. खरं तर आजचा दिवस हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच चंपाषष्ठीला करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. आज इच्छा असूनही दिवसभर काहीच करता आलं नाही किंवा ज्यांना खूप काही करायचं आहे, ताई एखादी प्रभावी सेवा करायची आहे, तर त्यांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी जर तुम्ही घराच्या बाहेर ही एक वस्तू फेकून दिली किंवा घरावरून जर ओवाळून ही वस्तू तुम्ही घराच्या बाहेर टाकली तर त्या क्षणात तुमच्या घरातील इडा पिडा, नकारात्मकता सगळं काही घराच्या बाहेर जाईल आणि तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपाने समृद्धी, ऐश्वर्यांची प्राप्ती होईल. आजचा दिवस हा घरात सुख समृद्धी आणण्यासाठी, ऐश्वर्याची प्राप्ती करण्यासाठी, आपल्या घरात लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आणि अखंड आपल्या घरामध्ये कुलदेवांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आजचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी आहे. मी तुम्हाला दोन उपाय, दोन सेवा सांगणार आहे. दोघांपैकी एक, दोन जशा शक्य तशा तुम्ही सेवा करा. सगळ्यात पहिला उपाय हा मुलाबाळांची नजर काढण्यासाठी, मुलाबाळांना जर कुणाची नजर लागलेली असेल त्यातून त्यांची मुक्तता करण्यासाठी, घराला कुणाची सतत नजर लागत असेल, कुणी शत्रू त्रास देत असेल, शेजारचाच एखादा व्यक्ती तुमच्या घराला सतत नजर लावत असेल, घरात पैसा टिकत नसेल, घरात सतत आजारपण येत असेल, कर्जाचा डोंगर सतत वाढत चाललेला असेल तर त्यासाठी तुम्हाला करायचा आहे हा पहिला उपाय. आता या पहिल्या उपायासाठी आपल्याला ज्या काही वस्तू सांगतीये त्या वस्तू घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिले तुम्हाला 7 अख्खे काळे मिरी घ्यायचे आहेत, 7 मिठाचे खडे घ्यायचे आहेत, याच्यासोबत तुम्हाला घ्यायचे आहेत 2 अख्ख्या फुलवाल्या लवंगा, यासोबत तुम्हाला घ्यायचे आहेत थोडेसे एका चिमटीमध्ये काळे तीळ आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचे सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे एक सुपारी. ठीक आहे, हे सगळं साहित्य आपल्या उजव्या हातात घ्यायचं. सगळं साहित्य उजव्या हातात हे साहित्य घ्यायचं, मुलांवरून 7 वेळा ओवाळायचं, घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना स्पर्श करायचं. 2 मुलं आहेत, 4 मुलं आहेत, एकच वस्तू तुम्ही सगळ्या मुलांवरून उतरवून घेतली तरी चालेल, म्हणजे ओवाळून घ्यायची. घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना स्पर्श करायची, मुख्य प्रवेशद्वारावरून देखील ओवाळून घ्यायची. त्यानंतर घराच्या बाहेर स्ट्रेट निघून जायचं, घराच्या बाहेर हे सगळं फेकून द्यायचं, स्वच्छ हातपाय धुवायचं आणि घरात यायचं. जर आज चंपाषष्ठीला या पद्धतीने तुम्ही या वस्तू घरावरून, घरातील प्रत्येक सदस्यावरून ओवाळून घराच्या बाहेर टाकल्या तर त्या वस्तूसोबत तुमच्या घरातील सगळी नकारात्मक शक्ती, बाधा, इडापिडा सगळं घराच्या बाहेर जाईल आणि तुमच्या घरामध्ये <clears throat> या उपायामुळे अत्यंत शुभ लाभ व्हायला सुरुवात होईल. कामातील अडथळे दूर होतील, कर्जाचा डोंगर कमी होईल आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी वास करेल. आता त्यानंतरचा हा दुसरा उपाय, जो घरामध्ये अखंड स्वरूपाने मार्तंड मल्हारांची, भैरवांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, घरामध्ये पैशांचा ओघ नेहमी वाढता ठेवण्यासाठी, घरात सुख समृद्धी आणण्यासाठी हा दुसरा उपाय. काय करायचं, आपल्या देवघरात बसायचं, म्हणजे देवघराच्या समोर एक चटई वगैरे टाकून तिथे छान बसायचं. यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये मुठभर तांदूळ घ्यायचे. एका वाटीमध्ये मुठभर तांदूळ घ्या आणि त्या तांदळावरती भंडारा घाला. भंडारा म्हणजे हळद. मगा महादेवांना, मल्हारांना भंडारा हा विशेष प्रिय आहे. तुम्ही जर कधी जेजुरीला गेला असाल तर सगळ्यांनीच बघितलं असेल की आपण तिला सोन्याची जेजुरी म्हणतो, कारण पूर्ण हळद, भंडारा हे सगळं तिथे असतं. एक मुठभर हळद त्या तांदळावर घालायचे, तांदूळ पूर्ण त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. हाताची मूठ भरायची आहे आणि देवघरात महादेवांची जर पिंडी असेल किंवा मग मार्तंड मल्हारांचा टाक असेल किंवा खंडोबारायांची मूर्ती असेल तर तुम्हाला त्यावरती हाताच्या मुठीने तांदूळ अर्पण करायचे. तांदूळ अर्पण करत असताना एलकोट एलकोट जय मल्हार, एलकोट एलकोट जय मल्हार, एलकोट एलकोट जय मल्हार, एलकोट एलकोट जय मल्हार, कंटिन्यू हा मंत्र म्हणायचा आहे. थोडे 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 तांदूळ जे आहेत त्या त्या मूर्तीवरती असे म्हणजे अर्पण करायचे आहेत. ठीक आहे. त्यानंतर आता तुम्ही महादेवांच्या पिंडीवर अर्पण केलेलं असेल किंवा मल्हारांच्या मूर्तीवरती जिथे कुठे अर्पण केलेले असेल तिथून एका 5 मिनिटानंतर अभिमंत्रित केलेले, जागृत केलेले हे तांदूळ बाजूला करायचे. तिथून ते काढून घ्यायचे. काढून हे एका लाल, पिवळ्या, सफेद किंवा हिरव्या रंगाच्या कापडामध्ये ठेवायचे. कापड नसेल कागदात ठेवले तरी चालेल. ज्याच्यात तुम्ही ठेवलेलं आहे कापड असेल तर त्याची एक पोटली करा, कागद असेल तर त्याची पुडी करा. त्यानंतर ही पुडी आपल्या हातामध्ये घ्यायची. हातामध्ये घेऊन घराच्या बाहेर जायचं. घराच्या बाहेर गेल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा मार्तंड भैरवांचं, मार्तंड मल्हारांचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर ही जी पुडी आहे ही तुम्हाला आपल्या घराच्या वरती टेरेस असेल किंवा कौलं असतील किंवा अगदी जे काही तुमच्या घराचं छप्पर असेल तर त्याच्यावरती तुम्हाला भंडारयुक्त असणारे हे जे तांदूळ आहेत हे फेकायचे, म्हणजे अर्पण करायचे.
ज्या क्षणात तुम्ही हे भंडारा मिक्स असणारे तांदूळ आपल्या घरावरती फेकाल त्या क्षणापासून तुमच्या घरामध्ये सुख यायला लागेल. तुमच्या घरात मार्तंड मल्हारांचा आशीर्वाद यायला लागेल. घरात असणारं दारिद्र्य, दुःख, क्लेश सगळं काही घराच्या बाहेर जाईल आणि घरामध्ये सुख समृद्धी यांची प्राप्ती होईल. खूप साधा उपाय आहे, खूप सोपा उपाय आहे, वर्षातून एकदाच करता येणारा हा उपाय आहे. बघा, दोनही उपाय करा, मुलांसाठी, पतीसाठी, त्यांच्या कामातील प्रत्येक गोष्टीत त्यांना यश मिळण्यासाठी पहिला उपाय करा आणि घराची भरभराट करण्यासाठी, घरामध्ये अखंड स्वरूपाने आपल्या कुलदेवांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा दुसरा उपाय करा. ज्यांना जो उपाय करायचा आहे तो करा, पण मी सांगेल दोनही उपाय केले तर उत्तम आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच आपले पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री <coughs> स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. अजून एक गोष्ट, ज्यांना मासिक धर्म सुतक काळ असेल त्यांनी हा उपाय करायचा नाही. मोस्टली देवधर्मांचे असणारे जे काही उपाय, कारण प्रत्येक व्हिडिओत सांगणं शक्य होत नाही, पण बऱ्याच वेळा कमेंट्स असतात की ताई आमचा दुसरा दिवस आहे, आमचा चौथा दिवस आहे, आम्ही उपाय केला तर चालेल का? तर मी नेहमी तुम्हाला सांगत असते, मासिक धर्म आणि सुतक काळात आपण उपाय करत नाही. देवधर्माशी असणारा कुठलाच उपाय आपण करत नाही, फक्त लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय करतो. बाकी इतर वेळी जे कोणी असेल ते हा उपाय जो आहे तो करू शकतात.